तुमच्या पण मांड्या चालताना घासतात का? आतमधले मांड्यांची साल निघते आणि खूप त्रास होतो. चालायला तर खूप आवडते, पण ह्या त्रासामुळे जास्त चालू शकत नाही आणि उन्हाळ्यात तर हा त्रास खूप वाढतो. जर असा त्रास तुम्हाला असेल तर ही पुढची जी 5 आसने मी सांगणार आहे ती तुमच्यासाठीच आहे. एकदम साधी, सोपी आणि बसल्या जागी तुम्ही सहज करू शकता. सुरुवात करूया. पहिला व्यायाम, दोन्ही पाय समोर घ्यायचे आहे. एकदम सोपा आहे. हात मागे रिलॅक्स मध्ये ठेवा. मांड्या याच्यामुळे घासतात की मांड्यांची ताकद कमी झालेली आहे, त्या तिथले स्नायू सैल पडलेले आहेत. सुरुवात करूया पहिल्या व्यायामाला. फक्त उजवा पाय उचलून डाव्या पायाच्या पलीकडे नेऊन परत जागेवर आणायचा आहे. 10 काउंट करूया. 1, 2, 3, 4, 5. मांड्यांमध्ये ताण जाणवायला सुरुवात होते. 6, 7, 8, 9, 10. ज्यांचे ह्या भागामध्ये खूप वजन वाढतं त्यांच्यासाठी सुद्धा हे व्यायाम खूप उपयोगी आहेत. आता आपण डाव्या पायाने करूया 10 काउंट. डावा पाय उचलायचा, उजव्या पायाच्या पलीकडे ठेवायचा आणि परत जागेवर. सुरुवात करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. मांड्या दुखायला लागल्या तर थोडा वेळमध्ये थांबायचं आणि परत सुरुवात करायची. हळूहळू काउंट वाढवत न्यायचे. 15-20 दिवसामध्ये नक्की फरक दिसून येणार. आता काय करायचंय, पाय वर घेऊन होल्ड करायचं. पाय वर घेतला, 20 सेकंद होल्ड करायचंय. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. पाय खाली. दुसरा पाय वर घेऊया. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. अजून एकदा करूया. उजवा पाय वर. 1, 2, 3, 4, 5. डावा पाय. 1, 2, 3, 4. ज्यांचे पाय दुखतात किंवा पायांची ताकद कमी आहे ते सुद्धा हे व्यायाम करू शकतात. तिसरा व्यायाम बघूया. फक्त गुडघा शरीराच्या जवळ आणायचा आणि हाताने पकडायचा. पाय वर ठेवायचा आहे. 1, 2, टाच जमिनीवर टेकवायची नाही. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. बटरफ्लाय करायचंय. दोन्ही पायाचे तळवे जोडून घ्यायचे, टाचा शरीराजवळ आणायचे आहेत. पाठ सरळ, पोट आतमध्ये, मान सरळ, शोल्डर रिलॅक्स. हाताच्या बोटांनी पायाची बोटे पकडा. आता गुडघे जास्तीत जास्त वर आणि गुडघे जास्तीत जास्त खाली नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. याने मांड्यांचे पूर्ण स्नायू स्ट्रेच होतात, म्हणजे त्यांच्यामध्ये ताण निर्माण होतो, त्यांच्यातलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि त्याच्यामुळे आपोआपच त्यांची मजबूती वाढायला आणि ते स्नायू टाईट व्हायला मदत होते. सुरुवात करूया. शोल्डर रिलॅक्स. जास्तीत जास्त गुडघे वर आणायचे, जास्तीत जास्त खाली, वर खाली. 10 काउंट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. दोन्ही पाय समोर घ्यायचे, थोडी खालीवर करायचे, म्हणजे पायाचे जे ताणलेले स्नायू असतात ते रिलॅक्स होतील. हे 4 व्यायाम मी सांगितले आहे. त्यात शेवटचा व्यायाम प्रकार करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला उशी लागणार आहे. एकदम मऊ उशी घ्यायची आहे. दोन्ही पाय समोर. गुडघ्यांची बळकटी वाढवायच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हा व्यायाम सांगितलेला आहे, पण आता आपण हा खास करून मांड्यांसाठी करणार आहोत. दोन्ही मांड्यांच्या मध्ये उशी ठेवायची आहे आणि मांड्यांनी उशीला पकडायचंय. हात मागे, शोल्डर रिलॅक्स. आता काय करायचंय, दोन्ही मांड्यांनी उशीवर दाब देण्याचा प्रयत्न करायचा आणि होल्ड करायचे. आता मी दाब दिलाय, 5 सेकंद होल्ड करूया. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. परत एकदा करूया. मांड्यांना उशीवर दाब द्यायचा आणि उशी दाबून धरण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. अजून एकदा करूया. 10 ते 15 आवर्तन रोज करावे लागतील, तेव्हाच फरक पडणार आहे. उशी मांड्यांनी जोरात पकडून ठेवायची आहे. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स.
पूर्ण मांड्यांचे स्नायू आहेत ते ताणाखाली येतात, त्यांची ताकद वाढवण्याचा ते प्रयत्न करतात. जेवढा जास्तीत जास्त दाब तुम्ही उशीवर देणार तेवढी त्यांची ताकद वाढणार आहे. आणि हळूहळू त्यांची ताकद वाढली की त्यांना जो सैलपणा आला आहे तो जाऊन त्यांच्यामध्ये आपोआप ते स्नायू टाईट होणार आहे आणि मांड्या घासण्याचं प्रमाण हळूहळू कमी होत जाणार आहे. वेळ लागणार आहे, 10, 15, 20 दिवस रोज केलं तरच होणार आहे. करून बघा, नक्की फरक पडणार आहे. धन्यवाद.